बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथील समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेत बँक व्यवस्थापक व संचालक मंडळाने संगनमत करून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याची धक्कादायक बातमी शेगावमधून समोर आली आहे. याबाबत शहर पोलीस स्टेशनला बँकेचे खातेदार सुरेंद्र वासुदेव आसरे यांनी 31 डिसेंबर रोजी तक्रार दिली आहे. दिलेल्या तक्रारीनुसार पतसंस्थेत खाते क्रमांक 8607 मध्ये मुदत ठेव खाते पान नंबर 0810225 पावती क्रमांक 2218 नुसार 6 जून 2023 रोजी 45,000 जमा केलेली रक्कम पावतीनुसार सदर संस्थेकडून 6 जुलै 2024 रोजी 11% व्याजदराने 50,362 प्राप्त होणे गरजेचे असताना सदर पैसे परत मागण्यासाठी गेले असता मोठी अफरातफर झाल्याचे उघडकीस आले. दरम्यान यासह खातेधारक राजेंद्र वासुदेव आसरे 80,000, मीना सुरेंद्र आसरे 48,000, सुरेंद्र वासुदेवराव आसरे 98,000, मीना सुरेंद्र आसरे 95,000 यांच्यासह अनेक खातेदारांच्या रुपयांची ठेवी परत मिळण्यासाठी वारंवार बँकेचे अध्यक्ष शशिकांत गोटे व लिपिक जावेद यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन पैसे देण्यास टाळाटाळ करीत आहेत. बँकेत पैसे नसल्याचे सांगून कर्ज वसूल होईल तेव्हा आम्ही पैसे देऊ असे सांगितले जात आहे. त्यामुळे समर्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित शेगाव यांनी आमचे पैसे मुदत ठेव पूर्ण होऊन सुद्धा परत केले नसल्याने सदर संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याने या संस्थेत भ्रष्टाचार होऊन आमची फसवणूक झाल्याची चर्चा परिसरात होत आहे. या फसवणुकीमध्ये शेकडो खातेदार असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीची तक्रार शहर पोलिसात करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता शेगावहून प्रतिनिधी रवी शेगोकार.